हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stole. Stole हे स्टीलचे भूतकाळाचा रूप आहे. स्टोलचा मराठीत अर्थ चोरणे, चोरून काही गोष्ट करणे, चोरी करणे, उठविणे, उचलेगिरी करणे, लंपास करणे, हडप करणे, ढापणे, ढापाढापी करणे, न कळत येणे किंवा जाणे, न कळत संपणे, निघून जाणे, चोरटेपणाने वावरणे किंवा स्त्रियांनी वापरण्याचा मोठा गळपट्टा किंवा शाल होत आहे. स्टोलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you know who stole it? दुसरा वाक्य आहे, Somebody stole my bag. तिसरा वाक्य आहे, The thief stole the laptop from the shop. चौथा वाक्य आहे, This gift is for the boy who stole my heart.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.